नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Maharashtra Government तर त्या सरकारी अधिकाऱ्यांना दररोज 1000 रुपये दंड, मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडमध्ये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या सरकारी अधिकाऱ्यांना दररोज 1000 रुपये दंड व मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडमध्ये कशा पद्धतीने आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Maharashtra Government तर त्या सरकारी अधिकाऱ्यांना दररोज 1000 रुपये दंड, मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडमध्ये. बघा अपडेट काय सांगतोय. आपले सरकार हे पोर्टलवर अधिसूचित सेवा उपलब्ध करण्यात दिरंगाई करणाऱ्या या प्रशासकीय विभाग प्रमुखांना दर दिवशी 1000 रुपयाचा दंड लावण्यात येणार असल्याची माहिती ही समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत या ठिकाणी निर्देश दिले आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे आता आपले सरकार पोर्टलवरून सेवा उपलब्ध करताना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कोणतीही दिरंगाई होणार नाही. राज्य शासनाने सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत 1027 सेवा अधिसूचित केल्या असून त्यापैकी 527 सेवा आपले सरकार पोर्टलवर उपलब्ध आहेत. प्रशासकीय विभागांनी त्याच्या सर्व अधिसूचित सेवा पोर्टलवर उपलब्ध करून द्याव्यात. या दिरंगाई करणाऱ्या या प्रशासकीय विभाग प्रमुखाला दर दिवशी 1000 रुपयाचा दंड लावण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य सचिवांना सूचना दिल्या आहेत. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात विविध सामाजिक क्षेत्रांची वार रूम हे बैठक पार पडली. या बैठकीत आदिवासी विकास विभागाच्या विविध योजना, आपले सरकार पोर्टलवरील अधिसूचित सेवा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कार्यान्वयन, ॲग्रीस्टॅक उपक्रम याचा आढावा घेण्यात आला. बघा, एकूणच आपले सरकार पोर्टलवर विविध विभागांच्या 138 इंटिग्रेटेड सेवा 31 मे 2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात याव्यात. तसेच उर्वरित 306 अधिसूचित सेवा 15 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन कराव्यात. याप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या या कालावधीत ऑनलाईन सेवा उपलब्ध करण्यास दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांवर दर दिवशी 1000 रुपयाचा दंड लावण्याची कार्यवाही ही करण्यात यावी, अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना दिल्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने Maharashtra Government तर त्या सरकारी अधिकाऱ्यांना दररोज 1000 रुपये दंड, मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडमध्ये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.